बालाच्या करू नका हाल, बोलू नका त्याचं गोल गोल घाल.
नका. हे माझ्या कुत्र्यानी माझ्या कुत्र्यानी म्हणजे ह्या सुमितचं कुत्रे शाण्या माणसापेक्षा एकाला याला अक्कल. खा खा, टाकू नको तोंडाच्या बाहेर. खा म्हणलं की खाल्ली चपाती. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. सुबह सकाळी Anita Rakh ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. हिने बघा आमच्या का आमच्या आता कशाची पार्टी चालू आहे?
मुटके मुटके मुक्ते
मुटक्याची. मुटके कशाचे मुटके?
बाळा कोणाच्या येते?
गव्हाच्या चोथ्याचे मुटके, गव्हाच्या
कोंड्याचे
काय काढलंय?
चोथा, कोंडा चोथा. हे बघा,
काय काढलंय?
स्वतः
ही माझी मोठी आते, ही ही माझी मम्मी आणि दोघी जणी बनवतात त्या मुटक्याचे चोथ्याचे कोंड्याचे मुटके. ती माझी हा ही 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 छोटी आत्या आणि ती मोठी आत्या. ती माझी मोठी आत्या, ती पोरांच्या मागं लागली. उठा म्हणती इथून निघा, उठा म्हणती. पोरांच्या मागं लागली नुसती हातपाय धुवून. पोरांना बसून दे ना. का पोरांच्या मागं लागली तू? पोरांच्या का मागं लागली?
यायला लागलाय.
हाकलून देते पोरांना.
मला मी म्हणलं आपल्याला आजच्या उद्याच्या दिवस राहायचंय, आजच्या दिवस राहायचं, उद्या जायचं.
हा,
शांत राहा म्हणलं.
शांतच राहते ते, शांतच आहेत.
तुला गाड्या दिलं मम्मी ना मोठे मम्मी
हा तेच वाला ना.
कोणी दिलं?
मी दिलं ना गड्या.
मम्मी ते दुसऱ्या बॅगेत होतं ठेवलेलं,
गायब झालं.
गायब नाही झालं, मम्मीच्या बॅगेत गेली.
हा, गेलं.
हा
अरे देवा, जाऊन दे आता तुला गावाकडं. हा, अयो चांगलं बोले.
तुला मी आपण तू मोठ्या मम्मीच्या पर्स मध्ये ठेवलं.
काय करायचं बाई? कसं करायचं? चांगलं बोले.
नाही, परत खाली होती पर्स, हे घेत होती म्हणून बॅगेत टाकलेलं.
आमचे मुटके बिटके चालू इथं. आणि बघा पाऊस पडलाय काल, सगळा राडा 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 राडा, सगळा सगळा राडाच आहे. आणि आमचे पती परमेश्वर निघले तर गावा मुंबईला. कांदा नेता का मुंबईला? गावाचा कांदा, कांदे तस काय बघताय मायाक मारक्या बाईला
अगं त्या डाळी दिन टाकून कुठे होय आणि त्या डाळी दिन काट टाकून
तुला काय दिमागात पाणी झालंय?
देते ना.
रुमाल झाला आता काय
आता हे बघा मुटके बघा, कुणा कुणाला आवडते नक्कीच कमेंट करून सांगा.
चिखलात पडल्यावर रुमाल नाही मी तो.
हा लय शाना.
अय तिथून उठ,
कशाचे असते ते?
चांगलं बोले खूप कर तुला भारी.
गहू पिळले तर असे त्याचे
हम्म
ए मस्ती बंद करा तुमची.
लाडू, त्याचे लाडू, कांदा, डाळ, जिरे, लस
चला आता आमचे मुटके शिजले, तुम्हाला दाखवते तोपर्यंत बाय. हे आमचा आरू.
रेसिपी सांगते फुल.
काय काय टाकलं फु याच्यात?
तिखट, मीठ,
हम्म
हम्म
जिरे,
हा
हा
लसूण, कांदा,
हा हा
हा
डाळ,
हम्म
कशाची डाळ?
हरभरे,
हरभऱ्याची डाळ आणि अजून
पीठ कशाचे टाकले?
काय नाही, ज्वारीत
ज्वारीचं
जेवरीचं आणि गव्हाचं पीठ टाकले, खायला लय भारी लागत आहेत.
अरे
हा हात नका लावू.
मकाच्या पाल्यात शिजवायचे ते
ए आग लागली.
ओय कुठे मकाच पाला?
छान लागतात. तिथे काय आकान धुवून आणलं होतं की.
ते म्हणतोय आग लागली मकाच्या पाल्यात शिजवायचे म्हणलं.
अरे रानातल्या तसले भाजीचे मुटके खाल्ले का तर माणसाला रोग राहत नाही. हो. तीन वर्ष झाले त्या मुटके.
अरे गावाकडचे लोक उगाच झाड झाडपाला खाऊन एवढ्या वर्ष जगत आहेत का? मग आठवी तू किती वर्षाची आहे?
भांडीची भाजी. हा, मी मी साठ वर्षाच्या पुढं.
किती वर्षाची आहे? हा रात्री तुम्हाला म्हणली मी नव्वद वर्षाची झाली ना, आता मध्ये साठ वर्ष. मग मावळण
शंभरला दहा कमी आहे ना?
दादा खाऊ नाही ते.
शंभरला दहा कमी आहे ना?
शिजल्यावर खाना बाई आपल्या बाईला हो
बघा किती आयुष्य आहे माझ्या आत्याला,
हे
शिजल्यावर खाना बाबा.
किती आयुष्य आहे
आधार कार्ड पाहिलंच ना, दहा
हा.
माझ्या आत्याला.
कमीच आहे ना मग.
शिजल्यावर खा.
कुठं जायचंय?
चल दे त्याला तिकडे जाऊन चलतो.
आले, चला बाय,
शिजल्यावर खाना बाबा.
अरे अक्का, ती काय आहे मोदी?
थोड्या वेळाने भेटू आम्ही.
काय टाकलं रे?
दिला का त्याला?
माझ्या बालाच्या
दोनचं पोरग म्हणते पागल. दर इकडे आण त्याला.
चल बाला, बाला उठ,
तुम्ही बघा ना त्याला काय केलंय, बघा ना.
बाला उठ ना, ए बाल्या,
आवटा ना तुम्ही, आवटा तर. आयो
बाक बाले, काय केलं?
आयो बाक बाल
तिथे खाली बस, तिथे तिथे
खाली बस.
खाली
काय
बच बाला खाली,
काय केलंय जानू हे? होय होय,
बाक बाले,
गाणं म्हण ना, हा म्हण ना,
माझ्या बाळाला करू नका आगमन.
म्हण की.
माझ्या बालाच्या करू नका हाल, बोलू नका त्याचं गोल गोल घाल.
नका नको. माझा नवरा मुटकं खातोय, मुटकं.
देश येऊ.
आले बालाला ठेव द्या ठेव
हे बघा शिजून असे झालेत, ह्याच्यामध्ये शिजवले तर आणि या शिजून असे झाले तर. हे आपटा आपटी करू नका, लय भारी लागतात खायला हे. छान एकदम टेस्टी.
शेव शेव बालाला.
त्याला
मुटके आवडतात का?
अरे शेव मध्ये डुबव ना बाहेरला.
मुटके मुटके आवडतात का?
बाळा मुख्य खाते.
मुटके आवडतात का? शेव खाते बाळ.
तुला खायची भाऊ शेव?
त्याच्यात बसते का?
ए गुंजन बाला,
सगळे जेवलेले आहेत, सगळ्यांनी मुठ मुटक्यावर दणका मांडलेला आहे, सगळ्यांनी नरडेला व्यवस्थित खाल्लेला आहे. अय बाया, काय बाया, काय बाया, माझ्या भाऊजांनी मॅक्सी मध्ये मुटकं घातलेलं आहे.
हे बघा आमच्या दुचीला मोठा बाळ. हे बघा बाल दुचीला, हे बाल
ये राहून दे, ये राहून दे तिकडे.
हे बाळ दुसरं
दुचले. काय चाललंय?
दोन दोन काढा हिरा.
अरे सगळ्यांनी काय काय केलं असतं?
हे माझ्या कुत्र्यानी, माझ्या कुत्र्याने म्हणजे हे सुमितचं कुत्रं आहे. शाने माणसापेक्षा एकाला याला अक्कल आहे. खा खा, टाकू नको तोंडाच्या बाहेर. खा म्हणलं की खाल्ली चपाती. आणि हे म्हणते तर त्याच्या त्याच्यासोबत त्याला भाजी दे, त्याला काय नू दे. अहो तुमच्यापेक्षा त्या कुत्र्याला हे असतंय डोकं.
कुत्र्याला
तुम्हाला काय कळतं, काय कळतं तुम्हाला? हा काय कळतं तुम्हाला? हा नुसतं नुसतं दुसऱ्याला नावं ठेवायला लागत तुम्हाला.
मला काहीच नाही बोलायचं. ए लिमिंडा.
त्या पोराच्याच मागं लागत आहेत फिरून फिरून. लिमिंडा आणि क- काय नून बाय नून. बघा माझा मान राखून खाल्ली त्यांनी भाकर.
मम्मीला बुवा आली का मम्मी? कुठे आहे ती?
हे त्या सुमिती कुत्रं घेऊन आलता, अर्धी भाकर खाल्ली त्याने, मग मान राखला चपाती.
तिला का अक्कल आहे का जरा ती? जाऊ दे, च- कुठं मावशीला
आणि आमचा हानू, आमचा हानू पास झालाय. कॉंग्रॅच्युलेशन हानू. पार्टी बिर्टी दिली, वडापाव आणि म- म- एकदम मलाईचे पेढे बिडे सगळ्यांनी
कुठं काय करते तिथं? काय करते तिथं?
अरे स्वतःला दाखव ना, आम्हाला दाखवते येड्यावानी.
पार्टी केली. सगळ्यांनी पार्टी बिर्टी केली. तुम्ही सगळ्यांनी वर पडा.
तरी आता दाखवते, असं कर ना बाबा.
लिमिंडा.
सगळ्यांनी वडापाव खाल्ले तर,
लिमिंडा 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 काय?
सगळ्यांनी वडापाव पेढे खाल्ले तर. सुमित तुला भेटलं का?
लिमिंडा लिमिंडा.
सुमित तुला भेटलं का? थोबडा करा इकडं सुमित.
भेटला.
अरे इकडं कर ना, लाजू नाही.
भेटला ना. भेटला भेटला.
अरे आम्ही बघ असं ढळढळीत बोलतो.
टॉमी इकडे भेटला.
कम लाजायचं बरं होय, कम लाजायचं पण.
चला.
चला निघा, निघावं लागा वाटायला. होय दाजी, ही टाइम आहे का आता जायचा?
जा.
चार वाजले तर चार आणि मुंबईला जायचं म्हणते तर ते बी कुणा कशावर? ह्या गाडीवर. चार वाजले असे ढोपटी तीन लोक दिवसा चोऱ्या व्हायला लागल्या आता. दिवसा दुकानं बिकानं फुटायला लागले तर.
आम्ही नाही पैसे.
इकडे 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 चल.
माझा नवरा पाठवत नाही. तुम्ही जा. तुम्हाला जायचं का?
बस खाली.
निघायचं का तुम्हाला?
खाली बस.
निघायचं का?
खाली बस.
सकाळी सहाला यायचा उडीगत.
खाली बस.
हा मी माझ्या नवऱ्याला पाठवणार नाही. हे बघा,
नहीं रुकेगा, लेकिन तुमको पार्टी देना पड़ेगा आज तो.
ये ये इसको लेके जाओ आपके साथ.
खाली बस.
आज तो पार्टी देना पड़ेगा तुमको.
बस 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 खाली खाली बस बस बस
खाली बस ना. बस खाली बस. बस खाली.
मग तुमको तुम अभी निकले, अभी चलो.
बस खाली.
बस ना, बस ना.